हा खेळ आपली एकाग्रता आणि आपलं श्रवण कौशल्य म्हणजे बारकाईनं ऐकण्याचं कौशल्य विकसित करणारा खेळ आहे. पहा, या खेळामध्ये खूप गंमत येणार आहे, कारण मी जेव्हा क्लॅप म्हणणार आहे तेव्हा तुम्ही समोर टाळी वाजवायची. मी जेव्हा टॅप म्हणणार आहे तेव्हा तुम्ही मांडीवर आपला हात आपटायचा आहे आणि ज्यावेळेस मी कॅच म्हणणार आहे त्यावेळेस तुम्ही पटकन बा बाटली पकडायची. Okay okay. Clap clap tap tap clap catch. Okay okay, खूप छान. हा, परत हा. Clap clap tap tap catch. Very good, खूप छान. Clap tap catch. Clap tap clap cap clap catch. Okay, tap tap catch. लक्ष देऊन ऐकायचंय. Listen carefully. Clap clap tap tap catch. Very good. Clap clap tap tap catch.